पाकड्यांच्या नापाक कुरापती पुन्हा एकदा समोर येत आहेत. अशातच एक नवीन माहिती समोर आली आहे. पाकिस्तानचे उद्योग मंत्री Rana Tanveer Hussain आणि लष्कर तैयबाचा कमांडर Muzzammil Iqbal Hashmi यांच्या भेटीचा एक फोटो समोर आलाय. पाकचा एअरबेस मुरीदकेजवळ ही भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी राणा तन्वीर यांनी पाकच्या लष्कर कमांडर यांची माफी मागितली आहे. तसंच लष्करी कॅम्प सरकारी खर्चानं पुन्हा तयार करणार असल्याचं आश्वासन दिलं. दरम्यान मुजम्मिल हाशमी ग्लोबल टेररिस्ट आहे. पाकचे लष्कर दहशतवाद्यांना मदत करत असल्याचं पुन्हा एकदा या फोटोतनं सिद्ध होत आहे.
तो आज यहाँ जो हम आए हैं, वो इसलिए आए हैं कि उनकी हिदायत है कि हम बताएं उनको कि यहाँ जो नुकसान हुए हैं, जिस तरह मस्जिद का हुआ है या दूसरी का इमारत का हुआ है, वो हुकूमत जो है, वज़ीर आज़म साहब और आर्मी चीफ सैयद आसिम मुनीर साहब, जनरल साहब, वो कहते हैं हम खुद इसको दोबारा रिकंस्ट्रक्ट करेंगे। मैं आपको ये बताना चाहता हूँ। और साथ ही उनकी जो फैमिली है, जो शहीद हैं या ज़ख्मी हैं, उनको भी उनको पूरा लुक आफ्टर किया जाएगा, उनके फैमिली को, बच्चों को।
मुंबईत भाजपच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ऐतिहासिक ऑगस्ट क्रांती मैदानातून गिरगाव चौपाटीवरच्या शहीद तुकाराम ओंबाळे स्मारकापर्यंत ही भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिरंगा रॅलीत सहभाग घेतला. नागपुरात बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती पक्षातर्फे रक्तदान आंदोलन करण्यात आलं. यावेळी रक्तदान करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी केली. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरातांना लग्न समारंभात जोरदार त्यांनी डान्स केला. यावेळी त्यांनी हातात तलवार घेऊन डान्स केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. नाशिकमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं धर्मवीर फाउंडेशनच्या वतीनं हिंदू महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गोपीचंद पडळकरांनी उपस्थिती लावली. नवी मुंबईतील गणेश मंदिरावरनं भाजप आणि शिवसेनेत जुंपली आहे. मंदिर पाडण्यासाठी बैठक घेऊन नवी मुंबई महापालिका आणि वन विभागावरती दबाव टाकण्यात आल्याचा आरोप विजय चौगुलेंनी केला. वेळ पडल्यास गोळ्या झेलू पण आम्ही मंदिर पाडू देणार नाही अशी भूमिका शिवसेनेनं घेतली. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावात भव्य तिरंगा मशाल रॅली काढण्यात आली. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत सर्व धर्मीय आणि सर्वपक्षीय नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. वसई विरार परिसरातील अनधिकृत बांधकामां प्रकरणात ईडीनं गुन्हा दाखल केला. या प्रकरणी नालासोपारा मीरा भाईंदर महापालिकेच्या हद्दीत ईडीनं तेरा ठिकाणी छापेमारी केली. हा प्रकार दोन हजार नऊ पासून सुरू असून या प्रकरणी तपासाला गती आली आहे. जळगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आमदार सुरेश भोळेंनी शहरात वर्षभराच्या आत महाराजांचा भव्य पुतळा उभारण्याची घोषणा केली.
सफरचंदांनंतर पुण्यामध्ये तुर्कीच्या ड्रायफ्रुट्सवरती व्यापाऱ्यांनी बहिष्कार घातलाय. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा बहिष्काराचा निर्णय घेण्यात आलाय. मोरबे इथल्या मुख्य जलवाहिनीवरील आगुरळी पुलाजवळ रेल्वे रुळालगत आणि चिखले गावाजवळच्या पुलाखाली जलवाहिनी वारंवार गळती होते आणि या ठिकाणाची जलवाहिनी दुरुस्तीचं काम नवी मुंबई पालिकेच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्याकरता चोवीस तासांकरता नवी मुंबई पालिका क्षेत्रातील पाणी पुरवठा आज बंद असणार आहे. दररोज पन्नास टक्के प्रवासी ऑनलाईन तिकीट घेऊन नागपूर मेट्रोनं प्रवास करतात. दररोज आणि नियमितपणे मेट्रो प्रवाशांची संख्या वाढतीये. या वाढत्या रायडरशिपमध्ये कॅशलेस व्यवहाराला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. पन्नास टक्के तिकीट विक्री ऑनलाईन पद्धतीनं होतीये. कोस्टल रोडवरील वरळीतील लोटस जेट्टी ते मरीन ड्राईव्ह पर्यंतची आंतरबदल मार्गिका क्रमांक सात लवकरच पालिका प्रशासनाकडून सुरू केली जाणार आहे. यासंबंधित प्रस्ताव कोस्टल रोड प्राधिकरणाकडून वाहतूक पोलिसांना सादर करण्यात आला असून त्याच्या नोटिफिकेशन नंतरच ही मार्गिका सुरू होईल. नागपूर, चाकण आणि भिवंडीसह दहा ठिकाणी लॉजिस्टिक पार्क बांधलं जाणार आहे. ब्लॅकस्टोन समूहाकडून लॉजिस्टिक पार्क्स आणि होरायझन इंडस्ट्रियल पार्क्स यांच्यात बुधवारी सामंजस्य करार करण्यात आला. इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत होरायझन इंडस्ट्रियल पार्क्सचे अध्यक्ष आर के नारायणन यांनी करारावरती स्वाक्षरी केली. बीड जिल्ह्यातील बालविवाह काही केल्या थांबत नसल्याचं उघड झालंय. बालविवाहानंतर अवघ्या पंधराव्या वर्षीही मुली गर्भवती राहत आहेत. त्यामुळे मागील वर्षात अठरा वर्षांखालील बारा मुली गर्भवती होत्या. त्याची नोंद आरोग्य विभागात आरसीएच पोर्टलवरती झाल्यामुळे ही गंभीर समस्या उघडकीस आली आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्तानं एकवीस मे रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यात काँग्रेस तिरंगा यात्रा काढणार आहे. या रॅलीच्या माध्यमातून भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम केला जाणार आहे. यानंतर एक मोठी बातमी बघूयात. पुण्याच्या दत्तवाडी परिसरात भर दुपारी एकावरती कोयत्यानं हल्ला करण्यात आला. पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाल्याची माहिती मिळते. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. पुण्याच्या दत्तवाडी परिसरात भर दुपारी एकावरती कोयत्यानं हल्ला करण्यात आला आणि हा हल्ला पूर्व वैमनस्यातून झाल्याची माहिती मिळते. या संदर्भातली माहिती घेऊयात. आमचे पुण्यातून प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत आहेत. अभिजित, कुणावरती हल्ला करण्यात आला, कुणी केला आणि कारण काय, याबद्दलची काय माहिती?
श्वेता, जी प्राथमिक माहिती जी आहे पुणे पोलिसांकडून समोर येत आहे ती माहिती अशी आहे की चार मित्र आहेत आणि त्या चारपैकी एका मित्रावरती या तीन मित्रांनी पूर्व वैमनस्यातून म्हणजे जुन्या वादातून का परवा दिवशीच्या दुपारी हा हल्ला केलेला आहे. पण पुण्यात पुन्हा एकदा कोयता वॉर समोर येत आहे, कारण पुण्यातील अनेक भागातून पुन्हा कोयत्या वारच्या किंवा कोयत्याने हल्ला केल्याच्या घटना समोर येत आहे. हा सीसीटीव्ही पुण्यातील खरं तर पर्वती पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या दत्तवाडी परिसरातील आहे आणि या सीसीटीव्ही मध्ये तीन जण एका युवकाच्या मागे कोयता घेऊन धावताना दिसत आहेत. गाडीवरून उतरून एका बोळात हा युवकाला मारहाण जी आहे ती झालेली आहे. यात तो युवक जे आहे ज्याला कोयत्याने मारहाण करण्यात आलेली आहे तो गंभीर जखमी आहे. त्याच्यावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जे आरोपी आहेत त्या आरोपी जवळपास तीन दोन ते तीन जणांवर पर्वती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. पण आरोपी मात्र अटकेत नाहीयेत, कारण एक आरोपी अल्पवयीन असल्याची देखील माहिती श्वेता पोलिसांकडून मिळत आहे. पण ही सीसीटीव्ही तुम्ही पाहताय पुण्यातल्या दत्तवाडी परिसरात भर दिवसा हा सगळा राडा झालेला आहे. जेव्हा हल्ला झाला त्यानंतर त्या परिसरात दहशत पसरावी या हेतून त्या आरोपीनं कोयता हातात घेऊन सामान्य नागरिकाला देखील धमकवण्याचं धमकवल्याचं जे आहे तो प्रकार समोर आलेला आहे. पण गेल्या काही दिवसांपासून पुण्यात पुन्हा एकदा कोयत्याने हल्ल्याच्या ज्या घटना आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि या सीसीटीव्ही त्या सगळ्यांचा जो समोर आलेला आहे त्यामध्ये तो युवक देखील आता गंभीर जखमी झालेला आहे. पण आरोपी यामध्ये अटक नाहीयेत. पर्वती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांकडून या सर्व आरोपींचा आता शोध सुरू आहे. श्वेता.
बिलकुल अभिजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर दैनंदिन आवश्यक वस्तू आणि खाद्यपदार्थांच्या किमती कमी झाल्यामुळे महागाई कमी झाली आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं बुधवारी जारी केलेल्या आकडेवारीनुसार एप्रिलमध्ये घाऊक महागाई तेरा महिन्यांच्या निचांकी पातळीवर म्हणजे शून्य पूर्णांक पंच्याऐंशी टक्क्यांवर आली आहे. दूरसंचार क्षेत्रामध्ये भारतात तीनशे कोटींच्या मंजूर निधीसह एकशे अकराहून अधिक संशोधन प्रकल्पांना आर्थिक सहाय्य दिलं गेलंय. त्यामुळे देश आता सिक्स जी पेटंट दाखल करणाऱ्या जगातील टॉप सिक्स देशांमध्ये समाविष्ट झाला असल्याची माहिती केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्री चंद्रशेखर पेमासानी यांनी दिली. बेस्टच्या भाडेवाढीमुळे प्रवासी संख्येत घट झाली असली तरी उत्पन्नात मात्र वाढ झाली आहे. तीन दिवसात बेस्टचे दररोज चार हजार प्रवासी कमी झाले आहेत. काल बेस्टमधनं एकवीस लाख चौपन्न हजार प्रवाशांनी प्रवास केला. त्यातून बेस्टला दोन कोटी त्र्याऐंशी लाख वीस हजारांचं उत्पन्न मिळालं. गणेशोत्सव तीन महिन्यांवरती येऊन ठेपलेला असताना अद्याप पीओपी गणेश मूर्तीवरील बंदी उठलेली नाही. नऊ जूनला उच्च न्यायालयात यासंदर्भातली सुनावणी होणार आहे. शाडूच्या मातीचा पर्याय खर्चिक असल्यामुळे तसंच माती उपलब्ध होत नसल्यामुळे शाडू मूर्तिकारांवर नवीन विघ्न आलंय. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सहा मे पासून प्रभादेवी इथल्या श्री सिद्धिविनायक मंदिरात मोबाईल बंदी लागू केली आहे. युद्धविरामानंतर दोन्ही देशांमधली परिस्थिती काहीशी निवळली असली तरी मोबाईल बंदी मात्र कायम आहे. तरी देखील मंदिराच्या आवारात मोबाईल वापरला जात असल्याचं बघायला मिळतंय. कल्याण आरटीओ हद्दीमध्ये आतापर्यंत चौसष्ट हजार दोनशे ब्याण्णव वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्यात आली आहे. आतापर्यंत सुमारे एक लाख सतरा हजार सहाशे चौऱ्याऐंशी अर्ज आलेत. तीस जूनपर्यंत मुदत असल्यामुळे वाहन चालकांना अद्याप संधी असल्याचं आरटीओनं सांगितलं. मुंबईचे फुटपाथ हे सामान्य पादचाऱ्यांसोबतच दिव्यांग स्नेही असणार आहेत. या पदपथांवरती दृष्टीहीन व्यक्तींना मार्गदर्शन करणारे टॅक्साईल पाथ उभारण्यात येणार आहेत. याबाबत पालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत.
नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी क्षमता वाढ, सल्लागार सेवा आणि व्यावहारिक संशोधन करण्यासाठी तसंच महापालिकांचा विकास आराखडा तयार केला जाणार आहे. यासाठी पवई इथं असलेल्या या पालिका क्षमता बांधणी आणि संशोधन केंद्रात कंत्राटी तत्वावर विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी अर्ज करण्याची मुदत वीस मे पर्यंत वाढवण्यात आली आहे. घरकुल बांधकाम करणाऱ्या लाभार्थ्यांना जवळच्या वाळू डेपोतनं वाळू देण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून घरपोच रॉयल्टी पावती द्यावी असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेत. दहावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थी आणि पालकांची आता अकरावीच्या प्रवेशासाठी लगबग सुरू झाली आहे. चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थी धडपड करतायत. तर अकरावीच्या प्रवेशासाठी कनिष्ठ महाविद्यालयांची नोंदणी आज संपणार असून एकोणीस मे पासून प्रक्रियेचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे.